अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अजून कोणी जॉईन नाही झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रातला 14वा अध्याय मी इथे लाईव्हमध्ये घेणार आहे, तर नक्की श्रवण करावा. अजून लाईव्ह नाही आलेले आहे बरेच जण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री गुरुचरित्र हा ग्रंथ दत्तभक्तांच्या नित्यपठणातील आणि पारायणातील आहे. हा ग्रंथ दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप व महाप्रसादिक वरद ग्रंथ आहे. या ग्रंथातील काही अध्याय हे विशिष्ट कामनापूर्ती होण्यासाठी वाचले जातात. अचानक एखादे संकट उभे राहिल्यास श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे भक्तीने मनपूर्वक पठण केल्यास संकट दूर होते असे अनेकांचा अनुभव आहे. तर आपण 14व्या अध्यायाला सुरुवात करूया. अजून कोणी लाईव्ह नाही आलेला आहे. जॉईन झाले की मग लगेच आपण चालू करू. 10 जण देखील जॉईन झाले ना तर खूप आहे. ज्यांना श्रवण करण्याची इच्छा आहे ते जॉईन करतीलच. ज्यांना ऐकण्याची इच्छा आहे ते नक्की जॉईन करतील. अजून तर कोणी जॉईन झालेलं नाही आहे. कोणी जॉईन जर झाले असते तर मग आपण चालू केलं असतं. श्री गुरुचरित्रामधील 14वा अध्याय घेणार आहे इथे. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय श्रवण करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही आहात टिकून इथे. तर श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय आपल्याला घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण मला कळेल का तुम्हाला श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय ऐकायचा आहे, श्रवण करायचा आहे. खूप प्रभावी असा हा अध्याय आहे. तर तो अध्याय मी आज इथे घेणार आहे. या अध्यायाचे भक्तीने मनपूर्वक पठण केल्यास किंवा श्रवण केल्यास जे पण म्हणजे संकट आहे ते दूर होतात असा अनेकांचा अनुभव आहे. तर श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये एकदा लिहा. आणि चला आता बरेच जण आलेले आहेत लाईव्ह, तर आपण वेळ न दवडता श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाला सुरुवात करूया. कमेंट बॉक्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ लिहा.
किंवा हा दत्त महाराजांचा म्हणजे आहे गुरुचरित्र, त्याच्यामुळे मग श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा दत्त महाराज की जय असे कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हा 14वा अध्याय ऐकायचा आहे. तर ठीक आहे, आपण चालू करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्धापन. गुरुचरित्र कामधेनु जान सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्रो म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सायंदेव विप्र करी नमन. माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिससी नरो वेदा गोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तुझी होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्यपुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलवितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण केचे आपणासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणूनिया. भय सांडोनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषुनी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हापाशी. जववरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमचा तू होसी पारंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री.
अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आली या ओळंबयासी केवी स्पर्शे अग्नीसी. श्री गुरुकृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची पिलियंसी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृती होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण असे नसे काही मने शस्त्रे मारितो घाई. छेदनी करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतुनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आता ग्रामा वेगवक्त्र. गंगातीरी असे वासल श्री गुरुचे चरणदर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहु असी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषुनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोणी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुझी देखा कृपा सिंधू. उद्धरावया सगरासी गंगा आणिले भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सेवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषुनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळवणी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवीती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्रीगुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत.
प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांग गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू एका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासन सायन देववरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता आज जया एकादशी आहे, त्यानिमित्ताने आपण श्री गीतेतील 15वा अध्याय इथे घेणार आहोत. तर तुम्हाला म्हणजे जॉईन होऊन राहायचे असेल, ऐकायचे असेल, श्रवण करायचे असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय कमेंटमध्ये नक्की लिहा किंवा ओम विष्णुदेवाय नमः नक्की लिहा. कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण श्री गीतेतील 15वा अध्याय इथे घेत आहोत. आपण इथे श्री गीतेचा 15वा अध्याय घेत आहोत. आज जया एकादशी आहे, त्यानिमित्ताने तर ओम विष्णुदेवाय नमः कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जया एकादशीच्या निमित्ताने खूप म्हणजे जरी आता म्हणजे आपले बसून वाचणं होत नसेल, पठण करणं होत नसेल, तर ऐकल्याने सुद्धा आपल्याला पुण्य मिळणारच आहे. त्यामुळे ऐकण्याला कोणतेही बंधन नाही, आपण मोबाईलवर ऐकू शकतो. आणि जर तुम्हाला लाईव्हमध्ये असेच मंत्रस्तोत्र किंवा अध्याय वगैरे असं तुम्हाला वाटत असेल की मी घेत राहावे, तर कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा मला. जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर घेण्यात फायदा आहे, नाहीतर मग लाईव्ह घेऊन काही फायदा नाही.
तर चला आपण चालू करूया भगवद्गीता 15वा अध्याय. प्राकृतमध्ये घेते, कारण संस्कृतमध्ये तुम्हाला ते खूप बोरिंग वाटेल. म्हणजे बोरिंग म्हटल्यापेक्षा ते आपल्याला संस्कृत कळत नाही. प्राकृतमध्ये भगवद्गीता 15वा अध्याय मी घेत आहे. श्री भगवान म्हणाले, खाली शाखा वरी मुळ नित्य अश्वत्थ बोलिला. ज्याच्या पानांमध्ये वेद जाणे तो वेद जाणतो. वरी ही शाखा फुटल्या तयास ही भोग पाणी पून पुष्ट जेथे. खाली ही मुळे निघती नवीन दृढावली कर्मबळे नृलोकी. भगवद्गीतेतील 15वा अध्याय प्राकृतमध्ये मी घेत आहे. त्यांचे तसे रूप दिसे न येथे, भासे न शेंडा बुडखा न खांदा. घेऊनी वैराग्य अभंग शस्त्र तोडून या हा दृढ मूलवृक्ष. घ्यावा पुढे शोध तया पदाचा जेथुनी मागे फिरणे नसेची. द्यावी बुडी त्या परमात्म तत्वी प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी. जे मान मोहास संग दोष जाळुनी निर्वासन आत्मनिष्ठ. द्वंद्वे न घेती सुखदुःख मूळ ते प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट. न त्यास उजळी सूर्य काळेसे अग्निचंद्र हे, जेथ गेला न परते माझे अंतिम धाम ते. माझाची अंश संसारी झाला जीव सनातन. पंचेंद्रिय मनुयुक्त प्रकृतीतून खेचितो. पुष्पादिकातून वारा गंध खेचून घेतसे, तशी घेऊन ही सर्व देह सोडी धरी प्रभू. श्रोत्र जिव्हा त्वचा चक्षु घ्राण आणिक ते मन, ह्या सर्वांस अधिष्ठुनी ते ते विषय सेवितो. सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा, परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती. योगी यत्ने बळे ह्यास पाहती हृदयी स्थित, चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नहीन पाहती. सूर्यात जळते तेज जे विश्व उजळीतसे, तसे चंद्रात अग्नीत जाण माझे ची तेज ते. आकर्षण बळे भूते धरारूपे धरितसे, वनस्पतीस मी सोम पोषितो भरिला रसे. मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी, अन्ने ती पचविचारी प्राणा प्राणास फुंकुनी. सर्वांतरी मी करीतो निवास, देतो समिती ज्ञान विवेक सर्वा. समग्र वेदासही मीची वेद्य वेदज्ञ मी वेद रहस्य करता. लोकी पुरुष ते दोन अक्षर आणिक अक्षर, क्षर सर्वची ही भूते स्थिर अक्षर बोलिला. म्हणती परमात्मा तो तिज पुरुष उत्तम, विश्वपोषक विश्वात्मा तो जो विश्वेश्वर अव्यय. मी क्षरा अक्षराहुनी वेगळा आणि उत्तम, वेद लोक म्हणे माते म्हणून पुरुषोत्तम. मोह सारुणी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम, सर्वज्ञ तो सर्व भावे सर्व रूपी भजे मज. अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो, हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृतकृत्यची. ओम विष्णुदेवाय नमः.
तर हे आपण लाईव्हमध्ये श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय, त्याचप्रमाणे जया एकादशीनिमित्त ही सेवा होती छोटीशी, भगवद्गीतेतील 15वा अध्याय आपण इथे घेतलेला आहे. जर तुम्हाला असेच लाईव्ह आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर हे लाईव्ह आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मी इथे थांबवते लाईव्ह माझं. श्री स्वामी समर्थ.